आपण पाहणार आहोत मुंबई A P M C Mumbai Vashi market येथील कांदा बाजारभाव शनिवार दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. आज मुंबई वाशी मार्केटमध्ये बाजारभाव काय होते पाहूयात. प्रति किलो याप्रमाणे मुंबई वाशी मार्केटला तीस ते एकतीस रुपये प्रति किलो असा गोळे कांदे विकले गेले, तर एक नंबर कांदा सव्वीस ते एकोणतीस रुपयापर्यंत विकला गेला. दोन नंबरचे कांदे चोवीस ते पंचवीस रुपये, गोल्टा एकवीस चोवीस रुपये, गोल्टी चौदा ते वीस रुपये, तर चोपडे कांदे पंधरा ते तेवीस रुपये असा आज मुंबई एपीएमसीमध्ये कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजचे रोज मिळवा. भेटूया नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.